S M star Marathi.
नमस्कार, S M star Marathi न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. मी स्नेहल. चला तर मग पाहूयात आजच्या काही विशेष घडामोडी.
निमजी गावची सरपंच निवड बिनविरोध, तर गावच्या विकास कामांना गती देणार पैलवान Nitin bhau aamune, भाजपा तालुका युवा नेतृत्वाची ग्वाही. Kavathe mahankal तालुक्यातील विजापूर गुहागर राज्यमार्गावरील छोटंसं गाव, पण तालुक्यातील संवेदनशील गावांपैकी एक निमज गाव. राजकीय वर्तुळात माजी khasdar sanjay Kaka Patil गटाचे वर्चस्व असणारं गाव. पैलवान Nitin bhau aamune यांच्या नेतृत्वाखाली गावात अनेक विकास कामे मार्गी लागली आहेत. निमज गावच्या लोकनियुक्त महिला सरपंच सौ आशाताई आमुने यांच्या राजीनाम्यामुळे रिक्त झालेल्या महिला सरपंच जागेसाठी पोटनिवडणूक लागली होती. मात्र सरपंच पदासाठी सौ छाया चंदू रुपनर यांच्या विरोधात अन्य कोणाचाही उमेदवाराचा अर्ज दाखल झाला नाही. त्यामुळे पैलवान Nitin bhau aamune यांच्या नेतृत्वाखाली सरपंच पदासाठी
सौ छाया चंद्रकांत रुपनर यांचे एकच नामनिर्देशन पत्र प्राप्त झाल्याने व छाननीमध्ये ते वैध ठरल्याने सौ छाया चंद्रकांत रुपनर ह्या निमज ग्रामपंचायत, तालुका Kavathe mahankal, जिल्हा सांगलीच्या सरपंच म्हणून बिनविरोध बिनविरोध निवडून आले आहेत, असे मी अध्यासी अधिकारी श्रीमती व्ही बी वाघमोडे घोषित करीत आहे.
माजी khasdar sanjay Kaka Patil यांच्या गटाच्या सौ छायाताई चंदू रुपनर यांचा सरपंच पदासाठी अर्ज वैध ठरला असून लोकनियुक्त सरपंच म्हणून सौ छायाताई चंदू रुपनर यांची बिनविरोध निवड करण्यात आली. ही निवडणूक ढालगाव सर्कल डॉक्टर वैशाली वाघमोडे शेंडगे यांच्या निवडणूक निर्णय अधिकारी म्हणून उपस्थितीत ही निवडणूक प्रक्रिया पार पडली. निमजगावच्या समस्त ग्रामस्थांच्या उपस्थितीत ढालगाव सर्कल डॉक्टर वैशाली वाघमोडे शेंडगे यांनी लोकनियुक्त सरपंच म्हणून छायाताई रुपनर यांच्या नावाची घोषणा केली. यावेळी मावळत्या सरपंच सौ आशाताई आमुने यांच्या हस्ते नूतन सरपंच म्हणून छायाताई रुपनर यांचा पुष्पहार घालून पेढा भरवून शाल श्रीफळ देऊन सत्कार करण्यात आला. यावेळी माजी khasdar sanjay Kaka Patil गटाच्या मावळत्या सरपंच सौ आशाताई आमुने यांचाही नूतन सरपंच सौ छायाताई रुपनर यांच्या हस्ते पुष्पहार घालून पेढा भरवून शाल श्रीफळ देऊन सत्कार करण्यात आला. उपसरपंच म्हणून रीमाताई सावळे नामघोष करून यांचाही सत्कार करण्यात आला. या कार्यक्रम प्रसंगी उपस्थित मान्यवर मंडळींचाही शाल श्रीफळ देऊन सत्कार करण्यात आला.
या कार्यक्रमात माननीय पैलवान Nitin bhau aamune यांच्या मार्गदर्शनाखाली पार पडला. या प्रसंगी मावळत्या सरपंच सौ आशाताई आमुने, नूतन सरपंच छायाताई रुपनर, श्री रामभाऊ कोळेकर, उपसरपंच रीमाताई साबळे, शत्रुघ्न रुपनर, समाधान कोळेकर, सुवर्णा तानाजी रुपनर, विष्णू साबळे, सुरेश मस्के, सुरेश कोळेकर, अजित कोळेकर, सुरेश काकडे, संजय आमुने, राजकुमार आमुने, पोपट गडदे, संतोष लोखंडे, दिलीप रुपनर, मारुती लोखंडे, भाऊ साबळे, साईनाथ कोळेकरसह निमजगावचे समस्त ग्रामस्थ आदीजन सहकारी उपस्थित होते.
Nitin bhau aamune, गावातील सर्व प्रतिष्ठित नागरिक, ग्रामपंचायत सदस्य, पत्रकार बंधू या सर्वांचं मी ग्रामपंचायतीच्या वतीनं स्वागत करतो.
निवडीसाठी उपस्थित अ, माजी सरपंच आशाताई आमुने, अ, ग्रामपंचायत बॉडी पूर्ण, उपसरपंच, सर्कल मॅडम, अ, तलाठी अण्णा असतील, ग्रामसेवक असतील, सर्व उपस्थित सर्व बांधव.
अं, माझी पत्नी छाया चंद्रकांत रुपनर यांना भारतीय जनता पार्टीच्या तर्फे मान्य संजय काका पाटील तसेच पैलवान युवा मोर्चाचे अध्यक्ष Nitin bhau aamune तसेच पार्टी प्रमुख रामचंद्र कोळेकर तसेच उपसरपंच रेमाभाऊ साबळे यांच्या सर्वांच्या वतीने बिनविरोध एकच अर्ज आल्यामुळं बिनविरोध निवड झाली. या सर्व गावच्या ग्रामपंचायतच्या सर्व सदस्य असतील, सर्व ग्रामस्थ असतील, सर्वांच्या वतीनं आम्हाला जो विश्वास ठेवला, जे विकास निधी आजपासून पैलवानच्या माध्यमातून आशा आशा नितीन आमुने यांच्या माध्यमातून जो झाला, आमच्यावर विश्वास ठेवून जे आम्हाला सरपंच पदा बहाल केलं, या पदास योग्य रीतीनं या सर्वांच्या मार्गदर्शनाखाली संजय काका असतील, पैलवान असतील की सर्व आजी माजी सदस्य असतील, यांच्या सर्वांच्या मार्गदर्शनाखाली जेवढं होता होईल तेवढं विशेष आम्ही आतापर्यंत जे केलंय काम, ह्याच्या पुढेही आम्ही असं पूर्णपणे काम करू. ह्याच्या पुढे आम्ही सर्व एकत्र एका एका मनाने एका व्यवस्थित दिलानं काम करू.
आज निमज ग्रामपंचायत सरपंच निवडीच्या कार्यक्रमानिमित्त सर्व ग्रामस्थ मान्यवर तसेच सर्व सदस्य, माजी सरपंच, उपसरपंच व सर्व इतर मान्यवर यांच्या उपस्थितीत आमचे सहकारी चंद्रकांत नाना रुपनर यांच्या धर्मपत्नी छाया रुपनर यांची सरपंचपदी निवड झाल्याबद्दल प्रथमतः त्यांचं अभिनंदन करतो.
आजपर्यंत या सर्वांनी चांगल्या सहकार्यामुळे आम्ही गावच्या विकासात कुठेही कमी पडलेलो नाही. पण इथून पुढे सुद्धा सरपंच छाया रुपनर मॅडम यांच्यासोबत चांगल्या पद्धतीनं उभे राहून जी काही निधी कमी पडत आहे किंवा जी काही विकास कामे कमी आहेत ते आम्ही पूर्ण करून दाखवू आणि चांगल्या पद्धतीने ग्रामपंचायतीचा कारभार चांगल्या पद्धतीने चालवू. तसेच आम्हाला इथून मागच्या काळात ही माजी खासदार, आदरणीय माजी खासदार आमचे नेते संजय काका पाटील यांच्या माध्यमातून, यांच्या मार्गदर्शनातून कुठलाही निधी कधीच कमी पडलेला नाही. आम्ही जिथं मागेल तिथं आमच्या नेत्यांनी आम्हाला सर्व पाहिजे त्या पद्धतीचा किंवा पाहिजे तेवढा निधी आम्हाला पुरवलेला आहे. तसेच त्यांचे चिरंजीव युवा नेते प्रभाकर बाबा पाटील यांनी पण आमच्या वेळोवेळी केलेल्या फोनला प्रतिसाद देऊन जिथं अडचण असेल तिथं आम्हाला ते उभे राहिलेले आहेत. तसेच त्यांच्या माध्यमातून भरपूर प्रमाणात आम्हाला निधी आणि विकास कामे आम्ही पूर्ण केलेले आहेत आणि जे काही राहिलेले आहेत ते आम्ही आमचे सहकारी चंद्रकांत रुपनर यांच्या धर्मपत्नी छाया रुपनर यांच्या सोबत आम्ही उभे राहून राहिलेली कामे पूर्ण करतो आणि त्यांना पुढच्या वाटचालीसाठी शुभेच्छा देतो. धन्यवाद.